तर आज होती अमावस्या, शुक्रवारी अमावस्या सकाळी अकरा वाजता सुरू होणार होती. तर आम्ही सकाळी सात वाजता मंदिरात गेलेलो. आमच्या घरापासून पंधरा मिनिटात पोचणार मंदिर आहे रेबाई मंदिर. तर आम्ही दोन दिवस भरपूर देव केलेले आहेत बघा. दोन दिवसात भरपूर म्हणजे भरपूर फिरलो. तर आत्ता आलेलो आहे रेबाई मंदिरात. तर इकडच्या साईडला पहिली आणि दुसरी शाळा आहे आणि इथं तिसरी आणि चौथी, चार वर्गच फक्त आहेत बघा. म्हणजे वस्तीतील शाळा आणि तिथंच मंदिर आहे. तर सुरुवातीला बजरंगबलीची मूर्ती आहे बघा, छान अशी आहे. तर आम्ही आमच्या ताईंच्या गाडीतून आलेलो आहे बघा. त्यांनी आम्हाला भरपूर फिरवले ह्यावर्षी. त्यांनी नवीनच गाडी घेतलेली आहे आणि त्यांची अशी इच्छा होती गाडीतून श्रावण लास्ट आहे सगळ्यांना फिरवायचं. तर त्यांनी आम्ही पा त्यांनी आम्हाला पार्वती मातेच्या मंदिरात आणि रेबाईच्या मंदिरात आणलेलं आहे. त्यानंतर आम्ही बघा संतोष मातेचे उद्यापन होतं श्रावणातलं लास्टचं शुक्रवार, तर खूप मोठं उद्यापन होतं बघा. ह्या ताई आहेत मंदिरातल्या मेन ताई, त्या पायाने थोड्या हे आहेत त्यामुळे त्या खुर्चीवर बसूनच असतात बघा. आणि त्या भक म्हणजे भरपूर देवीची पूजा करतात. तर बघा आज खूप मोठं उद्यापन होतं आणि भरपूर माणसे आलेली, सर्वांना जेवण होतं दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. सकाळी आरती होती आणि दुपारी आरती होती आणि संध्याकाळी तीन टाईम आरती संतोष मातेची होती. तर बघा किती गर्दी आहे. आम्ही यायच्या अगोदर पण भरपूर गर्दी होती, उभा राहायला जागा नव्हता. आम्ही तरी दुपारी आलेलो आहे एक वाजता. तर बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला किती गर्दी आहे. तर आटपाडीतील हे मंदिर आहे बघा, संतोष मातेचे मंदिर, आणि खूप छान अशी मूर्ती आहे बघा इथं. मोठं उद्यापन होतं लास्टचा शुक्रवार म्हणून मोठं उद्यापन ठेवलं होतं. जवळजवळ शेजारच्या गावातील पण भरपूर माणसे आलेली आणि भरपूर गाड्या पण होत्या मंदिराच्या समोर. तर बघा इथं आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. तर सर्व महिलांनी वटीचं सामान आणलेलं आहे, साडी पीस सर्व काही. तर इथं सर्वजण वटी भरत आहेत बघा. भरपूर देवीला वटीचे सामान आलेलं आहे, साड्या पण भरपूर आलेत. तर बघा छान असं शुक्रवारचं उद्यापन झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.